आपण रामाचं नाव घेतो, श्रीकृष्णावर गाणी गातो, शंकराची यात्रा करतो, पण एक योद्धा असा होता ज्याचं नाव घेताना लोक अजूनही एक श्वास थांबतात, तो म्हणजे सूर्यपुत्र कर्ण. पण थांबा, तुमच्याकडे माझा एक प्रश्न आहे. तुम्ही कधी कर्णाचं मंदिर पाहिलंय का? किंवा ते कुठं आहे हे तुम्हाला माहिती आहे का? अनेकांना या ठिकाणाबाबत माहितीच नसेल, पण भारतातील एक ठिकाण असं आहे ज्या ठिकाणी सूर्यपुत्र कर्णाचं मंदिर आहे. तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. तत्पूर्वी हे ठिकाण आणि त्या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्ण महाभारतातला सगळ्यात गूढ, सगळ्यात शक्तिशाली आणि सगळ्यात उपेक्षित योद्धा म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. जन्मतः कवचकुंडल घेतलेला, सूर्याचा पुत्र म्हणून ओळख असलेला आणि त्याची ओळख नंतर एका सारथ्याच्या घरी वाढलेला मुलगा म्हणून झाला. त्याला शिक्षा मिळाली कारण तो कुणाचाही नव्हता म्हणून. तो अर्जुनासारखा राजघराण्यातला नव्हता, ना भीमासारखा बलाढ्य होता, ना श्रीकृष्णासारखा युक्तिवान होता. पण कर्ण मात्र एकटा लढत राहिला, तो नावासाठी नाही तर त्याच्या स्वतःच्या निष्ठेसाठी. कर्णाचं नाव घेणारे खूप आहेत, त्याबाबत माहिती असणारे देखील खूप आहेत, पण त्याचं मंदिर बघणारे फार थोडे. कर्णाचं हे मंदिर भारताच्या उत्तर दिशेला आहे. जिथं हिमालयानं आपल्या कुशीत झोपवलेली भूमी आहे तिथं एक जागा आहे आणि त्या जागेचं नाव आहे karnaprayag. हो, अगदी बरोबर, नावाप्रमाणेच आहे सगळं काही. प्रयाग म्हणजे संगम आणि कर्ण म्हणजे ते तुम्हाला माहीतच आहे. म्हणजे इथं काहीतरी मोठं घडलं असेलच ना, असा प्रश्न पडला असेल तर तुम्ही बरोबर आहात. याच जागी कर्णानं सूर्यदेवाची तपश्चर्या केली होती. याच ठिकाणी त्याला दिव्य कवचकुंडल प्राप्त झालं होतं आणि याच ठिकाणी त्यानं आपलं अखेरचं दान दिलं होतं. म्हणून या ठिकाणाला नाव पडलं karnaprayag. आपल्यापैकी बरेच जणांनी तिरुपती बघितलंय, शिर्डी गाठली आहे, अयोध्येची चर्चा देखील केली आहे, त्या ठिकाणी देखील आपण जाऊन आलोय, पण कर्णाचं मंदिर नाही पाहिलं, कदाचित ऐकलं सुद्धा नसेल, पण हे खरं आहे. कर्णाचं मंदिर आहे, पण ते संपूर्ण भारतात आणि देशात फक्त एकच आहे. ज्या पद्धतीनं राजस्थानमधील पुष्करमध्ये ब्रह्मदेवाचं मंदिर आहे अगदी तसंच. तेही कोणत्याही पर्यटन मार्गावर नाही, कोणत्याही TV शोमध्ये नाही, कोणत्याही ट्रेंडिंग यादीमध्ये नाही. ते आहे uttarakhand च्या चमोली जिल्ह्यातल्या karnaprayagमध्ये. मखमली थंडी, निळशार पाणी आणि एका गूढ अशा शांततेत लपलेलं हे मंदिर.
कोणतीही जाहिरात नाही, कोणतंही डेकोरेशन नाही, फक्त एक दगडी देवळासारखी जागा आणि त्या जागेवर उभा असलेला कर्ण. एका पुराण कथेनुसार असं सांगितलं जातं की रोज पहाटे सूर्य उगायच्या आधी कर्ण उठायचा, पिंडर नदीच्या पात्राजवळ बसायचा, डोळे मिटून सूर्याला अर्घ द्यायचं, कोणाला न सांगता तो एकटा त्या ठिकाणी जायचा. त्याच्या जीवनात लोकांची गर्दी तशी कमच होती, म्हणून त्यानं देवाशी संवाद साधण्याचा तो मार्ग निवडला होता. त्याने केलेल्या तपश्चर्येवर सूर्यदेव प्रसन्न झाले आणि दिलं त्याला दिव्य कवच कुंडल, जे तुम्ही आम्ही आजपर्यंत ऐकत आलो नेमकं तेच. पण ही कथा आपण वाचतो, खरं म्हणजे ही जागा आजही जशाला तशीच आहे. तिथं बसून तुम्ही डोळे मिटले तर त्या थंडीच्या वाऱ्यातही कर्णाचा श्वास तुम्हाला जाणवतो. महाभारताच्या युद्धाआधी श्रीकृष्ण आले होते त्याच्याकडं याच karnaprayagच्या दिशेनं. तेव्हा त्यांची भेट झाल्याच्या नंतर श्रीकृष्ण कर्णाला म्हणाले, तुझ्याकडं अजून शक्ती आहे, तू आमच्याकडे ये, राजा होशील. हे सर्व त्यांचं बोलणं चाललं असताना त्यावेळेला कर्ण म्हणाला, जेव्हा कोणीही मला ओळखलं नाही तेव्हा दुर्योधन माझ्यासाठी उभा राहिला, मग आता मी त्याला सोडू तरी कसा, असा प्रश्न त्याने उपस्थित केला. हाच तो कर्ण होता जो नाती निभवणारा होता. पण शेवटचा क्षण आला, अर्जुनानं बाण झाडला, कर्ण जमिनीवर आला, रथ अडकलेला होता. तेव्हा एक ब्राह्मण त्याच्याजवळ आला आणि त्यानं कर्णाकडे दाद मागितली. कर्णाचं शरीर अर्धवट होतं, रक्ताच्या थारोळ्यात, पण काय केलं असेल त्यानं? त्यानं आपल्या तोंडात हात घालून सोन्याचा दात काढला आणि तो ब्राह्मणाला दिला. ही आख्यायिका तुम्ही सगळ्यांनी ऐकलं आणि यालाच म्हणतात अंतिम दान. आज सुद्धा तिथं लोक जातात, पण ते फोटो काढण्यासाठी नाही, स्टोरीसाठी नाही. ते जातात कारण त्यांच्या मनात एक आवाज असतो, कर्णाला विसरायचं नाही. karnaprayagमध्ये गेल्यानंतर लोक संगमात स्नान करतात, मंदिराजवळ शांत बसतात, सूर्याला अर्घ देतात आणि शेवटी कर्णाच्या मूर्तीजवळ थांबतात. आणि त्यावेळेला ते म्हणतात, तू हरलेला नाहीस, तू लोकांच्या मनात जिंकलेला आहेस. एवढं सगळं असतानाही मग हे मंदिर लपवून का ठेवलं गेलं असेल? हाच नेमका खरा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर आहे अर्जुनाचा जय जयकार, श्रीकृष्णांचा महिमा, द्रौपदीच्या न्यायासाठी लढाई. आणि पण या सर्व गर्दीमध्ये कर्ण कुठे आहे? तर कर्ण होता विरोधात, म्हणून त्याचं नाव इतिहासात फक्त दुर्योधनाचा मित्र असं ठेवलं गेलं. त्याचं मंदिर मोठं नाही झालं, कारण राजकारणात तसं चालतं, जो बाजूला असतो त्याला विसरलं जातं. पण आजच्या पिढीला हे विसरता येणार नाही की कर्ण हा गमावलेला राजा नाही, तो आहे देवपुत्र, ज्यानं माणुसकीला सर्वोच्च ठेवलं. हे मंदिर ते एक वास्तू नाही, ते एक शब्दहीन श्रद्धा आहे. ते तिथं उभं आहे सांगायला की नाव विसरलं जाईल, पण कर्तृत्व हे कायम वाजत राहतं. कधी गेलात उत्तर भारतात तर हरिद्वार, ऋषिकेश, बद्रीनाथ नक्की बघा, पण karnaprayag बघायचं विसरू नका. कारण तिथं कर्ण उभा नाही, तिथं तुमचं आणि माझं प्रतिबिंब उभं आहे, ते पण एकटं, प्रामाणिक आणि उपेक्षित. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला या अगोदर कर्णाचं मंदिर माहीत होतं की नाही ते देखील कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा viral charcha.